श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज काय काम करायचे मला तर ते तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, ब्लाऊज तर भरपूर आहेत दिवाळीचे शिवण्यासाठी, पण जे मध्ये मध्ये आपले नेहमीचे कस्टमर असतात त्यांना टॉप वगैरे फिटिंग शिलाया मारून द्यायचं काम हे पण मग आता ते दुसऱ्या मशीनमध्ये तर नाही जाऊ शकत ना, तर मग आपल्यालाच वेळात वेळ काढून त्यांचं ते कामसुद्धा करून द्यावं लागतं. तर किती टॉप आणि किती ड्रेस आलेत बघा माझ्याकडं हे करण्यासाठी, शिलाई मारण्यासाठी. तर आता एवढं सगळं काम आवरायचे. हे बघा, पेटीकोटसुद्धा आलेले आहेत कमी करण्यासाठी आणि पूर्ण शिलाई टाकण्यासाठी. तर मी जुन्या कपड्यांवरती नाही शिलाई मारत, जे नवीन आहेत त्याच्यावरतीच देते मारून. म्हणजे नेहमीचे कस्टमर असतात तर मग ते कुठं जाणार नाही का शिलाई मारण्यासाठी. तर मग बघा आता एवढा सगळा राडा करायचा पहिला, एवढं पूर्ण बेडशीटसुद्धा आहेत, तर ह्या बेडशीटला सुद्धा शिलाई मारायच्या आहेत. तर कोणतंही काम छोटं मोठं काहीच नसतं, कष्टाला फळ असलं तर काही लाज नाही आहे कोणत्याच कामात. तर मला काहीच वाटत नाही शिलाई वगैरे मारायचं. तर काही बायका म्हणतात, हा ब्लाऊज एवढे तुला ब्लाऊज येतात शिवण्यासाठी, अजिबात ब्लाऊजची कमी नाही, तरीसुद्धा तू हे काम करते, शिलाई वगैरे मारून देते. तर ते आपलं कामच आहे, कोणत्याच कामाची लाज धरून जमत नाही. तर चला आता ब्लाऊजसुद्धा मला आज कटिंग करून घ्यायचे, सगळे दीपावलीचे ब्लाऊज आहेत ते कटिंग करून घ्यायचेत, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करीन. आणि तुम्हाला जर आपला छोटासा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला शिलाईच्या संदर्भात छोट्या छोट्या टिप्स शिकायला भेटतील. तर चला आपण आता एवढे ड्रेस जे आहेत ते आपण हे शिलाई मारून घेऊया आणि मग नंतर जे ब्लाऊज आपल्याला कट करायचे ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर इकडे बघा, एवढे सारे ब्लाऊज मी आता कटिंग करण्यासाठी काढलेले आहेत. तर याच्यामधले किती ब्लाऊज कट करून होते ते काही आता सांगता येत नाही, पण सगळे हे दिवाळीचे एका एका कस्टमरचे 4-4 5-5 ब्लाऊज आहे. तर त्याच्यातून मी 1-2 देण्याचा प्रयत्न करीन, कारण अजून दिवाळीच्या दिवसापर्यंत अर्जंटमध्ये भरपूर असे ब्लाऊज येतात. तर मग मी हे पूर्ण कटिंग करून ठेवणार आहे आणि अस्तर जोडण्यासाठी त्या ताईकडे देणार आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सारे एवढे शिलाया मारायलाच मला किती वेळ लागणार आहे. आणि इकडे सुद्धा भरपूर असे ब्लाऊज पडलेले आहेत. तर हे मी सगळे व्यवस्थित करून घेते, कोणाचे किती आहेत ते मापाचे वगैरे ब्लाऊज आणि याचे अस्तर मॅचिंग सगळे काढून घेते. तर बघा श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर बघा, शेतामध्ये ना खूप अशी सीताफळं वगैरे आम्ही आमच्या ज्या सासू आहेत त्यांच्या शेतात आलेलो आहे. छान त्याची अशी इकडं कुटिया आहे बघा शेतामध्ये आणि खूप छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. तर आता आम्ही बघा मस्त कढीपत्ता घेतलाय तोडून आणि सीताफळंसुद्धा आम्ही तोडलेत, अजून काय घ्यायचेत. तर शेतातली मज्जाच वेगळी असती. तर बघा आता मिस्टर वरती गेले, तुम्हाला दाखवते. तर मी ब्लाऊज वगैरे कट करायला काढले होते, पण अचानक आम्हाला फोन आला गावाकडून आणि माझ्या आईचे जे बाबा आहे ते एक्सपायर झाले. तर त्यांना पॅरालिसिस होता. तर मग 2 ते 3 वर्ष ते एका ठिकाणीच होते आणि मग एक्सपायर झाल्यामुळं मग आम्हाला ते जे काही ब्लाऊज मी सगळे घेतले होते ते तसंच ठेवावं लागलं आणि मग आम्ही तिकडं गेलो गावाकडं. आणि मग तिकडून येता वेळेस मावस सासूचंसुद्धा बरं वाटत नव्हतं त्यांना खूप दिवसाचं, आता बरं होतं. पण मग आम्ही म्हटलं चला आता त्यांना जाता जाता भेटून जाऊ. रस्त्यातच त्यांचं गाव लागतं आहे, सिंदखेड राजाजवळ राहेरी म्हणून. तर मग आम्ही रस्त्यानंच मग त्यांचं गाव होतं, तर मग म्हटलं चला मावशीला पण आपण भेटून जाऊ. तर हा त्यांच्या शेतात थोडंसं मी व्हिडिओ घेतला आणि इथं अनन्या बघा मस्त खेळत होती बघा अनन्या, तिला तिथून निघाच वाटत नव्हतं. तर इथं मग आम्ही 4 ते 5 वाजेपर्यंत थांबलो, 2-3 तास थांबलो आम्ही तिथं आणि मग तिथून घरी जायला निघालो. आणि मग अनन्याचं आणि तिची बहिणीचं खेळायचं काम मस्त चालू होतं इथं. आणि एवढे सगळे सीताफळं ते तोडून घेतले आम्ही. त्यांनी आम्हाला खायसाठी पपईसुद्धा कापली होती, मग पपई वगैरे खाल्ली आणि मग आम्ही तिथून सीताफळं हे तोडून घेतले आणि मग घरी जाण्यासाठी आम्हाला भरपूर वेळ झाला. तर इथं हे दोघं भाऊ म्हणजे मिस्टर आणि त्यांचे भाऊ इथं सीताफळं तोडत होते बघा. तर गावाकडं गेलं की खूप सारं असं शेतात काही काही असतं. तर पेरू बघू शकता तुम्ही इथं किती छान पेरू लागलेले आहे, अजून छोटे आहेत ते पेरू. तर इथं मग अनन्याला बसून दिलं होतं आणि त्या आई त्या कापूस वेचत होत्या. आम्ही गेल्यामुळं मग त्यांनी बंद केला कापूस वेचायचा आणि मग त्यासुद्धा आमच्यासोबत थोड्या वेळ बसल्या, बोलल्या आणि मग आम्ही सगळं काही इथून त्यांनी दिलं तेवढं घेऊन मग आम्ही निघायची तयारी केली. तर मग आम्हाला भरपूर वेळ रात्र झाली बघा घरी येण्यासाठी. तर इथं मिस्टरांना झाडालाच पाड सापडला बघा एक, समजा पाड म्हणजे झाडालाच पिकलेलं होतं सीताफळ, तर ते इथं खात होते. तर चला मग कंटिन्यू करा व्हिडिओ.
हा, डबल खाली पडन ते. आता तुम्ही गेले. खाली पडन, खाली खाली पडन की चिटकत नाही. तुम्ही गेले आता.
कापू नको तिथे. कापू लागल. कापू नको.
झाले.
काय याला आता उलट नाही, ते पाखरच खाते शेंड्याची. नाही, मी जाते ना तिथं बापाच वाढायला.
चल.
मग हे मोठे मोठे तोडे.
अरे तोड तोड. बंद पाखरं खायला लागले चल.
हा आई बाबू पुढे त्या त्या पुढे.
फक्त पांट्या सुर असते बरं का, पडशील खाली.
ते हा. हे दोन एक एक खाले की दुपार भाकरच खात नाही मला. असं मस्त आहे लगे साखरे सारखीच लागते.
हॅलो.
ते गोड आहे.
तर बघा इकडं अनन्याचं आणि अगं लागन ना तुझ्या हाताला बघू. इकडे बघ. हा, इकडं अनन्या बसली आहे, इकडं तिची बहीण बसली आणि इकडे बघा एवढा आम्ही तोडून आणलंय बघा मैत्रिणींनो. मी कापून देते, थांबा. अनु हाय कर ना, हाय हाय. तुम्हाला यायचं का? तर छान असे पेरू मस्त आहेत बघा झाडाला. इकडं मस्त गाई आहे.
इकडं पेरू. इकडं किती छान अशी गाई आहे मस्त. कोंबड्या.
इथे काय कोंबडे?
हं.
वाणी दिसत नाही, लपून येतेच ना.
या कोंबड्यांमध्ये शाळेचं भूक सांगून गेलंय.